त्रयोदशी किंवा धनतेरस हा दिवाळीचा दुसरा दिवस आहे, जो भारतात साजरा केला जातो. धनत्रयोदशी ही अश्विन महिन्याच्या तेराव्या शतका दिवशी असते. या दिवशी धन्वंतरी पूजन केले जाते. हिंदू परंपरेनुसार आरोग्याची देवता धन्वंतरी समुद्रमंथनाच्या वेळी प्रकट झाले. ही देवता चतुर्भुज असून यांच्या हातात क्रमशः शंख, चक्र, अमृताचा कलश आणि जळू असतो. तो देवांचा वध मानला जातो. त्रयोदशी हा विष्णूचा अवतार देखील मानला जातो. धनत्रयोदशी या सणामागे एक प्रचलित कथा आहे. इंद्राने जेव्हा असुरांना बरोबर घेऊन समुद्रमंथन केले तेव्हा त्यातून चौदा रत्ने प्रकट झाली. त्यापैकी अजून एक कथा अशी सांगितली आहे की कथित भविष्यवाणीप्रमाणे हेमा राजाचा पुत्र आपल्या सोळाव्या वर्षी मृत्युमुखी पडणार असतो. आपल्या पुत्राने जीवनाची सर्व सुख उपभोगावीत म्हणून राजा व राणी यांचे लग्न करतात. लग्नानंतर चौथा दिवस हा तो मृत्युमुखी पडण्याचा भयंकर दिवस असतो. या रात्री त्याची पत्नी त्यास झोपू देत नाही. त्यांच्या अवतीभोवती सोन्या चांदीचा मोहरा ठेवले जातात. महालाचे प्रवेशद्वारही असे सोन्या चांदीने भरून रोखले जाते. सर्व महालात मोठमोठ्या दिव्यांनी लखलखीत प्रकाश केला जातो. ती त्यास वेगवेगळ्या गाणी व गोष्टी सांगून जागे ठेवते. जेव्हा यम राजकुमाराच्या खोलीत सर्परूपात प्रवेश करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्याचे डोळे सोन्या चांदीचे दिपतात. या कारणास्तव यम आपल्या जगात परततो. अशा प्रकारे तिने राजकुमाराचे प्राण वाचवले म्हणून हा दिवसास यमपदपादन असेही म्हणतात. यमदीपदान असेही म्हणतात. या दिवशी सायंकाळी घराबाहेर दिवा लावून त्यांच्या वातीचे टोक दक्षिण दिशेस करतात.